छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्ग राजकोट येथे 8 महिन्यांपूर्वी उभारलेला पुतळा एकाएकी कोसळून पडला. या घटनेच्या निषेधार्थ आज बुधवारी चंद्रपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात चंद्रपूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने कार्याध्यक्षा बेबीताई उईके, शहर जिल्हाध्यक्ष दीपक जयस्वाल यांच्या नेतृत्वात महायुती भ्रष्टाचारी सरकारच्या विरोधात निदर्शने करण्यात आले. या घटनेसाठी दोषी असलेल्या सर्वांवर ताबडतोब कठोर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली.
चंद्रपूर जिल्हा व शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भ्रष्टाचारी महायुती सरकारचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. 8 महिन्या अगोदर या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे, एकनाथजी शिंदे आणि राज्याचे दोनही उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. परंतु या भ्रष्टाचारी सरकारच्याच काळामध्ये 8 महिन्यामध्ये आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा खाली कोसळला. हे अतिशय महाराष्ट्रामध्ये आम्ही खपवून घेणार नाही. आणि हा पुतळा कोसळला हा या राज्यामध्ये ही घटना पहिल्यांदाच घडलेली आहे. आणि या महायुती सरकारच्या काळामध्ये जे शिल्पकार असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, बांधकाम मंत्री असतील, यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी. आणि हे महाराष्ट्र राज्यातले जे सरकार आहे इव्हेंटमध्ये गुरफलेले आहे, फक्त त्यांना राजकारणाच्या व्यतिरिक्त त्यांना काही कळत नाही. या झोपी गेलेल्या सरकारला जागृत करण्यासाठी आजचं हे आंदोलन आहे.
शिवाजी महाराजांनी जे गड किल्ले बांधले 350 वर्षापूर्वी, ते आजही सुंदर स्थितीमध्ये आहे. पण हा पुतळा 8 महिन्यात का पडला आणि याचा करोडो रुपये याच्यात खर्च झाले, तर त्याच्यावर तो गुन्हा दाखल व्हावा. परंतु शिवाजी महाराजाची जी मानहानी यांनी केलेली आहे त्याबद्दल तो कॉन्ट्रॅक्टर, तो बांधकाम मंत्री, उपमंत्री, मुख्यमंत्री या सर्वांवर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि या भ्रष्ट सरकाराचा आम्ही या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निषेध करतो, जाहीर निषेध करतो.